त्यावेळेस समोर तिला रक्ताने भरलेले सॅनिटरी पॅड आणि काही रक्ताचे डाग आढळले. वॉशरूममध्ये नेण्यात आलं आणि वॉशरूममध्ये नेऊन त्यांची अंतर्वस्त्र काढून त्यांना मासिक पाळी आली की नाही हे तपासण्यात आलं. या प्रकरणामध्ये एकूण पाच लोकांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर पोस्को या कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. या योजनेचा उद्देश होता की मुलींनी मुलाबरोबर शिक्षण घ्यावं आणि देशाच्या प्रगतीला हातभार लावावा. पण खरंच आपल्या देशामध्ये मुली सुरक्षित आहेत का? आठ जुलै दोन हजार पंचवीसला शहापूरच्या आर एस दमाने शाळेमध्ये महिला शिपाई मुलींच्या वॉशरूममध्ये वॉशरूम साफ करण्यासाठी गेली. त्यावेळेस समोर तिला रक्ताने भरलेले सॅनिटरी पॅड आणि काही रक्ताचे डाग आढळले. ही गोष्ट पाहिल्यानंतर शिपाई मॅडमना खूप जास्त किळस वाटली आणि मॅडम लगेच मुख्याध्यापिकाकडे गेल्या आणि त्यांनी वॉशरूममध्ये असलेल्या या प्रकाराची तक्रार मुख्याध्यापिका मॅडमकडे केली. मॅडम ही लगेच काम नसल्यासारखं उठल्या आणि वॉशरूमच्या दिशेने जाऊन त्यांनी तो सर्व प्रकार पाहिला. तो प्रकार पाहिल्यानंतर मुख्याध्यापक मॅडमना खूप जास्त राग आला. मॅडमची तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यांनी लगेचच फरमान काढलं की शाळेत जेवढ्या पाचवी ते दहावी वर्गातील मुली आहेत त्यांनी एका सभागृहात यायचं आहे. मॅडमना या नैसर्गिक गोष्टीचा एवढा राग आला की त्यांनी वॉशरूममध्ये असलेल्या त्या प्रकाराचे फोटोज सर्व मुलींना प्रोजेक्टरवरती दाखवले आणि सर्व मुलींना धमकावून विचारलं की तुमच्यापैकी कोणाला मासिक पाळी आलेली आहे. हे ऐकताच मुली थोड्याशा घाबरल्या, थोड्या ऑकवर्ड झाल्या, सैरभैर झाल्या. त्यांना समजलंच नाही की मॅडम हे सगळं का विचारत आहेत. मॅडमना परत जास्त राग आला. मॅडमनी ओरडून विचारलं, खरं खरं सांगा कोणाला मासिक पाळी आलेली आहे. यानंतर मुली थोड्याशा घाबरल्या आणि काही मुलींनी हे कबूल केलं की होय, आम्हाला मासिक पाळी आलेली आहे. ज्या ज्या मुलींनी हे कबूल केलं त्या त्या मुलींच्या बोटांचे ठसे या मॅडमनी त्यांच्या शिक्षकांना घ्यायला लावले आणि ज्या ज्या मुलींनी कबूल केलं नाही त्यांना मासिक पाळी आलेली नाहीये अशा मुलींना संशयावरून वॉशरूममध्ये नेण्यात आलं आणि वॉशरूममध्ये नेऊन त्यांची अंतर्वस्त्र काढून त्यांना मासिक पाळी आली की नाही हे तपासण्यात आलं. अशा प्रकारची खालच्या दर्जाची वागणूक शाळेच्या मुख्याध्यापिकांनी मुलींबरोबर केली. नक्की शहापूरच्या शाळेतलं हे प्रकरण उघडं कसं पडलं? महाराष्ट्रामध्ये तसेच भारत देशामध्ये महिलांवरती किती मोठ्या प्रमाणावर अत्याचार होत आहेत या सर्वांबद्दल बोलूया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया.
शाळेमध्ये घडलेली ही घटना मुलींना अजिबात सुद्धा पचली नव्हती. नव्हतं की अशा प्रकारची वागणूक सुद्धा आम्हाला शाळेमध्ये दिली जाऊ शकते. मुली खूप नर्वस झाल्या होत्या. मुली संध्याकाळी घरी पोचल्या, त्यांनी झालेला प्रकार त्यांच्या पालकांना सांगितला आणि पालकांना सुद्धा भयंकर राग आला. नऊ जुलै दोन हजार पंचवीसला सर्व पालकांनी शाळेवरती मोर्चा काढला. अशा प्रकारची वागणूक देणाऱ्या मुख्याध्यापिकेचा या लोकांनी घेराव केला आणि तिच्यावर तातडीने कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. घटनेचं गांभीर्य बघता पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तणाव कमी करायचा प्रयत्न केला. लगेचच पोलिसांनी आठ लोकांवरती गुन्हे दाखल केले. त्यामध्ये मुख्याध्यापिका, शिपाई, चार शिक्षिका आणि व्यवस्थापनातील दोन लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. नऊ जुलैलाच मुख्याध्यापिका आणि शिपाईला अटक करण्यात आली, तर दहा जुलैला अजून तीन लोकांना अटक करण्यात आली. या प्रकरणामध्ये एकूण पाच लोकांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर पोस्को या कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बी एन एस शहात्तर आणि बी एन एस चौऱ्याहत्तर हे सुद्धा कलम त्यांच्यावरती लावण्यात आलेलं आहे. या सर्व अटक केलेल्या लोकांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे आणि शाळेची मान्यता रद्द करण्याची मागणी सुद्धा केली जात आहे. विचार करण्याची ही गोष्ट आहे मित्रांनो की जी गोष्ट नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती महिलांच्या बाबतीत होते, तरीसुद्धा महिला शिक्षकांनी मुलींना या गोष्टीचं योग्य मार्गदर्शन करण्याऐवजी त्यांच्यावरती हा अत्याचार केला. म्हणजेच या महिला शिक्षकांची मानसिकता कोणत्या लेवलला पोहोचलेली आहे. मासिक पाळी ही प्रक्रिया भारतामध्ये किती खालच्या दर्जाची समजली जाते हे सर्व या प्रकरणातून दिसून येत आहे. मासिक पाळीविषयी भारतामध्ये अनेक प्रकारचे गैरसमज आहे. खरं तर भारतीय लोक अशा प्रकारच्या घटनामध्ये धार्मिक आणि ऐतिहासिक रूढी परंपरेमध्ये अडकलेले आहेत. या रूढी परंपरा अतिशय भुरसटलेल्या आहेत, तरीसुद्धा महिलांना या मासिक पाळीसाठी खूप भयानक असा त्रास देण्याचा प्रकार भारतीय समाजामध्ये होत आहे. मासिक पाळी आली की त्या महिलेला हे दर्शवण्यात येतं की तू खूप मोठा गुन्हा केलेला आहे. मासिक पाळी ही खूप घाणेरडी आणि खूप अशुद्ध आहे किंवा खूप अस्वच्छ आहे अशा प्रकारची वागणूकच महिलेला दिली जाते. तिला समाजापासून वेगळं केलं जातं, तिला घरातून पूजेचा अधिकार काढण्यात येतो, तिला धार्मिक समारंभात सामील करून घेतलं जात नाही, तिला स्वयंपाकघरात सुद्धा येऊ दिलं जात नाही, तिला घरातूनच वेगळं काढण्यात येतं. अशा प्रकारची वागणूक दिल्यामुळे महिलांच्या मनावरती काय परिणाम होत असतील याचा अजिबात सुद्धा विचार भारतीय समाजामध्ये केला जात नाही. भारतीय समाज हा भुरसटलेल्या विचारांचा आहे. विशेष करून मासिक पाळी या प्रकारात समाज हा खूपच पाठीमागं आहे. मासिक पाळी ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण तिला धार्मिक आणि देवाधर्माच्या गोष्टीमध्ये जोडून महिलेवरती अन्याय करण्याचं काम जे आहे ते भारतीय समाजामध्ये केलं जातं. मासिक पाळीची जागृती खूप जास्त कमी महिलांमध्ये आहे. एक रिसर्च असा सांगतो की एकाहत्तर टक्के मुलींना मासिक पाळी येण्याआधी मासिक पाळीविषयी माहीतच नसतं. जर का एकाहत्तर टक्के मुलींना मासिक पाळी येण्याआधी ती काय असते हे माहीतच नाहीये, तर त्यांना ती पाळी आल्यानंतर किती त्रास होत असेल आणि ती मासिक पाळी आल्यानंतर जर का तिला घरातून वेगळं ठेवलं जात असेल, तिला स्वयंपाक घरात येऊन दिलं जात नसेल, तिला कोणत्या समारंभात सामील करून घेतलं जात नसेल, तर तिच्या मनावरती किती आघात होत असतील. मासिक पाळीमुळे खूप मोठ्या प्रमाणावर मुलींचं नुकसान होतंय. उत्तर भारतातील एक स्टडी आहे, त्यानुसार तीस टक्के मुली मासिक पाळी आल्यानंतर शाळा सोडून देतात, कारण त्यांच्याकडे मासिक पाळीला कलंक समजलं जातं. त्यानंतर एक रिसर्च समोर आलेला आहे, त्यामध्ये चाळीस टक्के मुलीच मासिक पाळीला खूप घाणेरडा प्रकार समजतात आणि त्यांच्या मनावरती हे कोणी बिंबवलंय, तर त्यांच्या मनावरती बिंबवणारा हा समाज आहे, घरातील लोक आहेत. विशेष करून महिला वर्गामध्ये या गोष्टींना खूप जास्त मानलं जातं आणि महिलाच या गोष्टीमध्ये महिलांना सगळ्यात जास्त त्रास देत असतात. खरं तर एका महिलेचं काम आहे अशा प्रकारची जर का प्रसंग एखाद्या मुलीवरती येत असेल तर तिला त्याबद्दल जागृत करणं, तिला त्याबद्दल माहिती करून देणं. पण आपल्या महिलाच मासिक पाळी ही अतिशय घाणेरडी आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या मुलींसमोर करतात आणि त्यांना घरातून वेगळं काढतात. त्यामुळे लहान मुलींच्या मनावरती खूप मोठे आघात होतात आणि मासिक पाळीविषयी त्यांच्या मनामध्ये खूप जास्त राग सुद्धा निर्माण होतो. अशा प्रकारच्या भारतीय समाजाच्या मानसिकतेमुळे शहापूरची घटना घडलेली आहे. कारण भुरसटलेले विचार असतील किंवा रूढी परंपरा असतील, या गोष्टीमुळेच शहापूरच्या शाळेमध्ये मुलींना त्रास देण्यात आला. बावीस जानेवारी दोन हजार पंधराला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणाच्या पानिपतमधून बेटी बचाव बेटी पढाव या योजनेला सुरुवात केली. या योजनेचा उद्देश होता की मुलींनी मुलाबरोबर शिक्षण घ्यावं आणि देशाच्या प्रगतीला हातभार लावावा. पण खरंच आपल्या देशामध्ये मुली सुरक्षित आहेत का? हे जे बेटी बचाव बेटी पढाव हा जो नारा दिलेला आहे देशाचे पंतप्रधान यांनी स्वतः सांगावं की देशामध्ये महिला सुरक्षित आहेत का? काही दिवसापूर्वी बदलापूरच्या शाळेमध्ये एका तीन वर्षाच्या चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार झाले होते. कोलकाता बलात्कार केस माहीतच आहे, दिल्लीवाली बलात्कार केस माहीतच आहे, नवी मुंबईच्या एका मंदिरामध्ये एका महिलेवरती बलात्कार करण्यात आला, ही सुद्धा घटना सगळ्यांना माहीतच आहे. अशा प्रकारच्या जर का घटना आपल्या देशात होत असतील तर महिला सुरक्षित आहेत का? या उलट महिलांच्या बाबतीत बाल अत्याचाराचं प्रमाण सुद्धा आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. दोन हजार सतराच्या आकडेवारीनुसार तेवीसशे अठ्ठ्याण्णव मुलीवरती बाल अत्याचार झालेले आहेत. दोन हजार अठरामध्ये एकोणतीसशे पेक्षा जास्त मुलींवरती बाल अत्याचार झालेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ऑलमोस्ट तीन हजार पेक्षा जास्त मुलीवरती अत्याचार झालेले आहेत. एका रिसर्चनुसार एकोणीस पेक्षा लहान वयाच्या एकोणीस पॉईंट साठ टक्के एवढ्या मुलींना लैंगिक शोषणाला सामोरं जावं लागतं.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर लहान मुलीवरती अत्याचार आपल्या देशामध्ये होत आहेत. एन सी आर बी म्हणजेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या माहितीनुसार दोन हजार बावीसमध्ये चार लाखापेक्षा महिलांवरती अत्याचार झाल्याचे गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. त्यामध्ये सात पॉईंट एक टक्के एवढे महिलांवरती बलात्कार झालेले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये एकतीस हजारपेक्षा जास्त महिलांवरती बलात्कार झालेले आहेत. दोन हजार वीसमध्ये अठ्ठावीस हजारपेक्षा जास्त महिलांवरती बलात्कार झालेले आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये तीस हजारपेक्षा जास्त महिलांवरती बलात्कार झालेले आहेत. जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावरती महिलांवरती अत्याचार होत असतील, महिलांवरती रेप होत असतील, तर आपल्या देशात बेटी बचाओ बेटी पढाओ आहे का? खरं तर मुलींना काही आईवडील पोटात असतानाच मारून टाकतात, तोही खूप मोठा गुन्हा आहे. पण जन्माला दिल्यानंतरही आपल्या देशात जर का अशी विकृती होत असेल तर आपला देश महिलांच्या बाबतीत सुरक्षित आहे का? देशाचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा सरकारमध्ये जे बसलेले राजकीय नेते असतील, या सगळ्यांनी उत्तर द्यावं की देशामध्ये खरंच महिला सुरक्षित आहेत का? शहापूरची घटना असेल किंवा बदलापूरची घटना असेल, या सगळ्या प्रकारामध्ये गुन्हेगारांना पोलिसांची भीती राहिलेली आहे का? याचं उत्तर सरकारमध्ये असलेल्या राजकीय नेत्यांनी द्यायला हवं. महाराष्ट्रातील शाळांमध्ये मुलींना मासिक पाळीविषयी वेगळं शिक्षण दिलं जातं आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा सुद्धा केल्या जातात. त्यामध्ये मुलींना मासिक पाळीविषयी शिक्षण देणं हे खूप महत्त्वाचा भाग आहे. ग्रामीण भागामध्ये उच्च दर्जाचे सॅनिटरी नॅपकिन सुद्धा मुलींना दिले जातात. त्याचबरोबर मुलींना वेगळ्या स्वच्छतागृहाची सुद्धा सोय शाळेमध्ये केली जात आहे. त्याचबरोबर शाळेच्या आवारात मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. जर का शाळेमध्ये काही घटना घडली किंवा या नियमांचे पालन नाही केले तर याला मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जातं. पण शहापूरच्या घटनेमध्ये असे मुख्याध्यापक आहेत, त्यांनीच मुलींवरती अत्याचार केला, त्यांनीच विद्यार्थिनींचा विनयभंग केला. अशा मुख्याध्यापकांना नक्की काय करायला हवं? खरंच या मुख्याध्यापिकांना कायद्याची भीती राहिलेली आहे का? शाळेमध्ये सरकार वेगवेगळ्या उपाययोजना करायला सांगतं, त्याचं काटेकोरपणे पालन होतं का? सरकार योग्य वेळी त्या शाळेचं ऑडिट करतं का? कारण जर का सरकारी लोकांनी योग्य वेळी ऑडिट केलं तर अशा प्रकारच्या घटना घडणारच नाहीत. मुख्याध्यापिका जर का मुलींवरती शाळेमध्ये अत्याचार करत असतील तर विद्यार्थ्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? अशा प्रकारच्या घटना शाळेमध्ये वाढत राहिल्या, जशी की बदलापूरची घटना आहे, आता ही शहापूरची घटना आहे किंवा इतरही काही घटना समोर येतात, तर पालकांचं आपल्या मुलांना शाळेत पाठवण्याचं धाडस होईल का? विशेष करून ज्या लोकांना मुली आहेत त्या मुलींना शाळेत पाठवण्याचं धाडस पालक करतील का? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी बेटी बचाव बेटी पढाव योजना राबवलेली आहे, त्या योजनेचं मग काय होणार? जर का शाळेमध्ये मुलीच सुरक्षित नसतील तर पालक आपल्या मुलींना शाळेत पाठवताना किती वेळा विचार करतील? आपल्यापैकी बऱ्याच लोकांना मुली असतील आणि तुम्हाला जर शाळेमध्ये अशाच प्रकारच्या घटना वारंवार घडत आहेत हे समजलं तर तुमचं तरी धाडस मुलींना शाळेत पाठवण्याचं होईल का? सरकारने या गोष्टीचा खूप बारकाईने विचार करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारे जे लोक मुलींना वागणूक देत आहेत अशा लोकांवरती कठोर कारवाई सुद्धा करणं गरजेचं आहे. एकदा जर का अशा प्रकरणावरती सरकारने कठोर कारवाई केली तर अशा प्रकारचा गुन्हा करण्याचं धाडस परत कोणामध्ये सुद्धा येणार नाही. यामध्ये मुलींचंच किती मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. जर का अशा प्रकारचे गुन्हे होत राहिले तर मुलींना शिक्षणापासून वंचित राहावं लागेल आणि आपला देश अजून पाठी जाईल. त्यामुळे जागृत नागरिक व्हा, प्रत्येक गोष्टीचा जाब सरकारला विचारा. ज्या शाळेमध्ये तुम्ही तुमच्या मुलांना पाठवत आहात त्या शाळेमध्ये सर्व सुरक्षा उपाययोजना आहेत की नाही हे पालक म्हणून तपासून घ्या. आपल्या मुलींना घरातूनच मासिक पाळीचं शिक्षण द्यायला शिका. त्यांना सांगा ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ही सर्व मुलींसोबत होते, त्यामुळे त्या मुलींना या गोष्टीचा मानसिक ताण येणार नाही. अशा गोष्टी मुलींना योग्य वेळी समजल्या नाही तर त्यांच्या चिंतेमध्ये वाढ होते. त्यांना असं वाटतं की आम्हाला समाजापासून वेगळं ठेवलं जातंय. त्या खूप जास्त विचार करतात आणि विचार केल्यामुळे त्यांना अनेक मानसिक रोग सुद्धा होतात. त्यामुळे पालकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या मुलींना जर का त्यांना चांगलं शिकवायचं आहे, त्यांना प्रगतीपथावर न्यायचं आहे तर या नैसर्गिक गोष्टीचं ज्ञान देणं तेवढं जास्त गरजेचं आहे. मला आशा आहे की तुम्हाला हे सगळं प्रकरण समजलं असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भारत माता की जय.